नमस्कार मित्रांनो, काल माझ्या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मनापासून खूप खूप आभार.
काल
माझ्या वाढदिवसामध्ये टायगरने कसा घोटाळा केला तो बघा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
कुठल्या आलाय ते?
टायगर बर्थडे कोणाचा आहे?
चिवे इकडे ये ना.
ए तुझा बर्थडे नाही पण मला पण बर्थडे.
बर्थडे कोणाचा आहे टायगर?
टायगरचा बर्थडे काय?
बरं बस ना मग तू, पण बर्थडे कोणाचा आहे सांग.
टायगरचा.
चिव इकडे लावते.
दादाचा.
दादाचा ना? हा.
आणि केक मी कापणार आहे म्हणा काय काय
आणि तुला मी त्या दिवशीच काय सांगितलंय?
इकडे ये ना. अगं कसं इचरायला.
हा तुला काय सांगितलंय मग?
हा, काय सांगितलंय त्या दिवशी सांग.
तुझा बर्थडे करणार नाही तर आम्ही
काय सांगितलंय त्या दिवशीच?
तुझा बर्थडे नाही करणार.
तुम्ही बघ नको.
मग आम्ही बाबा बाई दोघ जण.
खुर्चीवर बसायचं नाही, पुढं पुढं करायचं. हा, तुम भाऊ भाऊ आहेत. मग आता घोलवायला लागलास का?
पण तुझा बर्थडे नाही,
घोलवायलास आता?
बर्थडे तुझा आहे का? हा पप्पा, याचा बर्थडे करायचा नाही.
बरं जाऊ दे, जाऊ दे. बरं बसू दे, बसू दे.
बसू दे महाग, काय नाही, महाग बसू.
हा पप्पा, ह्याचा बर्थडे करायचा नाही.
बरं बसू दे, काय नाही, जाऊ दे रे.
बसू दे महाग, महाग बसू दे.
अरे बर्थडे काय
हो
ब बर्थडे कुणाचा आहे सांग.
दादाचा माझा.
त्या बघ आलास का?
आणि त्या दिवशी काय म्हणला होतास?
मेरी खोकला रही है.
त्या दिवशी काय म्हणला होतास?
त्या दिवशी काय काय म्हणलास तू?
मग दोन केक कशाला आणले?
दोन केक आणले तर ते, पण ते दादाचे बर्थडे आहे म्हणून आणले तर दोन केक.
मग माझे बर्थडे. ए माझा बर्थडे आहे, मी कापणार.
बरं जाऊ दे. हां बरं बसू दे रे, बसू दे. ब बरं बसू दे.
काय नवीन कपडे घातले नाहीत काय नाही.
बरं हा, एक दादा कापीत आहे, नवीन कपडे घाल की मग.
असं असं आहे
असं असते का बर्थडे बॉय?
चिवनं नवीन कपडे घातले म्हणजे चिवीचा बर्थडे काय?
बघ
ए त्याला बी नवीन कपडे घाला, जाऊ दे.
घाल
नवीन आहेत ना, घातले तर राहू द्या.
ते नवीन आहेत का आम्ही त्याला झाले की दोन वर्ष मग आम्ही
घाल. हे नको, हे मला लाल कलर.
बर्थडे कोणाचा कोण नाटायला हे असं असते का?
मम्मी आठचा ग.
टायगरच खुश व्हायलाय. बर्थडे कोणाचा आणि खुश कोण व्हायलय? होय टायगर.
मला आलं नाही पिल्लू, बघ कसं वाटलं.
अरे तुला केक नाही खायचा,
जाय तुझ्या तुझ्या जागेवर जाऊन बस. टायगर इकडे बघ, टायगर इकडे बघ.
केक नाही खायचा तुला.
उदा उभा करून हलू नको हा बिलकुल.
खुर्ची घातली पाहिजे तर ठेवा मग ती काढून.
हल्ला.
हा, बघ आता किती मस्त आला आमच्या टायगरचा म्हणून.
अय अय बसू नको तू त्या बड्ड्यानं इकडे.
अरे मला जागा पुरून नाही, तुला काय पुरण?
तो बर्थडे ना तो साईडला थांबायचो.
अरे
तू साईडला थांब ना पिलू टायगर.
तू साईडला थांब माझ्या माझ्या
येड्यावानी.
ए बसू दे.
साईडला. खुर्ची
अरे खुर्चीच काढून टाका, उभा राहा.
उभा राहा, उभा.
हा दोघं बी उभं राहा. माग घ्या अजून ते वाटलंच तर आता.
फक्त फुगे नाही फोडायचे.
काय टायगर आम्ही घेऊन जाणार हा इकडे बघ.
हा फुगे फोडायचे, फुगे फोडण्यासाठीच असते तर.
हो
शॉपिंग कुठे?
बाय बाय, फुगे राहू दे.
अरे जाऊ दे, माझे नको आहेत. ही आहे. मी पण
नाही फळ.
रड नको.
साईनाथ बालाजी गाडे नाव आहे.
जा जा, रड नको.
काय बाळा ते टायगर नाव काय ते?
सायनाथ वाल्याची गाडी नाही.
बर्थडे कोणाचा आहे?
माझ्या दादाचा.
तुझा? <laughs> तुझा आणि दादाचा नाही, दादाचा आहे.
ओ.
ती चिवी बिचारी बसली इथं गप.
हं, चू चला सगळेजण एकदा उभा राहते.
हम्म.
उभा राहा सगळेजण.
डेकोरेशन दिसायला
हे बघा आमची बर्थडेची पब्लिक. हे टायगर, हे साईनाथचा सम्राटचा बर्थडे.
बर्थडे
आणि हे बघा साईनाथच टायगर कसा त्या केक कड बघायला लागलाय. आता त्याला केक कधी कापून खाऊ वाटतंय की. टायगर बोल काहीतरी, चल.
मला केकच खाऊ वाटायला.
केक बर्थडे कोणाचा?
दादाचा बर्थडे पण मीच केक खाऊन टाकतो म्हणा.
हा.
मी केक खाऊन टाकते.
मला लय आवडतंय म्हणा.
मला आवडते ही केक.
हम्म.
हम्म.
बर चला. हा
थांबा, ओवाळू द्या ना.
ववाळ.
वळायला आणा हे धर.
मी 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 पहिले मी
दुसरा चाकूर.
लावू
इथून काढतो फोटो.
बॉक्सला असेल
प्लास्टिकचा होता चाकू.
एक त्याला वाटतं मामाच्या.
चिऊ पहिलं प्लास्टिकचा होता.
एक नाही रे, दोन दिले.
टायगर
अरे आईचं बाबाला बघून पुन्हा
केक दे रे मला.
मला मी येत आहे.
रोकडा इकडं घरात.
टायगर
कोणाला पहिलं बाबा?
हा नुसतं हातात धरून बसा, कापू नको बघ.
असं
औ आताच नको कापू र असं म्हणावलं.
तू इथं तू लाव लाव.
हा चिव ववाळ. बघा आता बहीण ववाळायली आहे.
पहिली बार.
मला
हम्म.
बहीण भाऊ होईल का?
जे जास्त खराब करला लय भारी लागला.
पप्पा, बहीण भाऊ.
इकडं हे की जीव इकून
हा?
आणि दादाला द्या.
इकून असं ओवाळायचं ग तिकडं.
माहिती का काय?
ते छोट्या दादाला.
हम्म, त्याला बी लाव.
लाव त्याला बी.
छोट्या दादाला.
हा लय भारी लागला की. वा वा
एकदम मस्त
अरे अरे अरे,
वा, हे का लय छान लावला चिवता आहे ना.
कधी आया वाटायला.
ए बाबा टायगर काय मोडल्यास?
हम्म.
हा ओवाळ आता इकून तिकडं तसं.
केकल शिकर नाही.
का वाजले फ्रीज मध्ये?
पुढी होय, पुढी होय.
मशीन चालू.
बस.
असं होय.
या दोघांनी
तिकडे टाक. धर हे असं कर.
कोणाला बाबाला तिकडे तिकडे ते तिकडे
असं कर असं. इकडून ये, इकडून.
माझ्या मोडीची.
शिवे, अरे अरे,
हम्म. कसं कसं चिव कसं एकदा.
हा, हे काय रे, हे नीट.
हा
टायगरला कर, टायगरला कर ना.
इथं लेकराला हे कर.
टायगरला कर.
ते बिचारा नुसतं केक.
बरं टायगरला एक.
टायगरच्या डोळ्याला डायरेक्ट टायगरच्या दोन डोळ्याला लाव, थांब.
टायगरला कर की.
हा
टायगरला असं कर ना.
टायगरचा बर्थडे.
टायगरला एकदा हे कर ना.
अगं नुसतं असं कर की.
असं गेले असं असं गेलं.
थांब ती करी ती. हा
असं असं कर की.
हा
करा.
तसं करावं लागतं.
आ?
काय असं लागलं?
पाच बाऱ्या करायला लागत असते.
नाही, मी नाही लावत.
बाजारात करायला लागतं मामी.
साखर कोण खाऊ घालले?
काय?
चंद्राला भारी चंद्राची टिकली.
केक एवढा मोठा.
अरे अरे अर्धे निमे खाली सांडायली.
आधी मी गाली.
त्याला केक खायचा आहे बाबा, साखर.
टायगर का बरं लवकर चल, जाऊ दे आम्हाला घरी झोपायला.
ए, खावा की रे. ते बी तसाच करतोय तुम्ही बी.
जा जा.
दहा वाजायला लागले टायगर.
आणि तर माहित माझ्यावर.
टायगर अकरा वाजायला काप लवकर, जाऊ झोपू दे.
चिवटाला भारी लावलाय. मग मामी तिच्या हातात लागलं.
हा ले अशी मोठा.
ओ आम्ही फोन काढले सर बसेल सर. काय
अगं, अरे रे.
टायगरला बी ववाळ रे.
बिचारा.
विचारा नाही मी.
टायगर बिचारा नाही म्हणा बाबा.
तिचं
त्याला काय टाकाय?
फेवरेट केक आहे तिचा फेवरेट.
ए रुको.
सबर करो. दोन दोन वेळाच करते तर नेला.
जा कोण
Happy birthday to you.
तुला सांगितलं असतं.
मग की
कशात आहे त्या? वळवायली नाही ती.
काय
कुठं वळवू आता?
ए, काढ बरं ह्याच्यातलं.
जागा इथं तिकडे. काय हेच ना ते नाही. माईक माईक माईक
मी झाले बी.
काय बडे नाही काय तरी नसते रे.
माईक माईक. वारे वा मामा, बघा बरं.
कर चालू.
अरे स्वतःच्या बडेला टायगर केक कापला तर रडत असले तरी.
माईक का बाईक तर माईक काय करताय? तू आहेस बाईक. काय काय करायचं?
या आम्ही त्याच्या बर्थडेला
तर बघा मित्रांनो, अं, सम्राटच्या वाढदिवसामध्ये टायगरचीच गडबड बघा. आता हे केक कापायला आहे. त्या केकचा सगळा खिमा करून टाकला त्यानं. मुद्दाम मी पण दोन केक आणले होते, नाही तर ते रडतच बसला असता. बघा ते की त्याचं केक कापणं बघा कसा कापायला आहे केक. तर <laughs> ते बघा भरवायच्या आधीच त्यानं चालू केला केक खायला. ही आई आहे आमची. हे तिघजण आमचे सम्राट, श्रेया आणि साईनाथ. टायगर. आता बघा टायगर कसा केक खातोय त्या का बघा, घेतला बघा अजून. चिवून खाऊ घातला दादाला केक.
टायगरकडं लक्ष द्या बघा, टायगरचं चालूच आहे केक खायला. टायगरची गंमत बघत राहा नुसतं शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये ते नुसतं काय करतंय तर त्याच्याकडे लक्ष ठेवा मित्रांनो. बघा हे तोंड कसं केलंय बघा, हे भाऊ भाऊ. मम्मीनं तर बघा त्यांच्या लावलं कपाळालाच ते स्टिकर. हे बघा आमचे तीन मुलं. बहिणीला खाऊ घालायलेत बघा दोघ जण भाऊ मित्रांनो. आणि टायगर तर भरवायच लागलाय. बघा आता हे टायगरचं केक खाणं कसं आहे ते. आणि सगळ्या शेवटी मग मी चारला केक. तर कसा वाटला मित्रांनो आमचा बर्थडे, कसा केलाय साजरा ते बघा. आणि टायगरची गंमत. धन्यवाद.